चुकून निवडून आलेल्या कल्याण काळेंनी हिंदूच्या भावना दुखावल्यानं त्यांच्या पुतळ्याला जोडे मारो आंदोलन केलं. व्यंकटेश भगत. जिथे वादग्रस्त वक्तव्य केलं तिथे जाऊन हिंदूंची माफी मागा, अन्यथा जालन्यात काळे कसे येतात हे गौरक्षक बघून घेतील. पवित्र तपोभूमी येथे जाऊन खासदाराने माफी मागावी, नसता जालन्यात फिरू देणार नाही, या जिल्हा गौरक्षक प्रमुख व्यंकटेश भगत यांचा इशारा. गौमाता के सम्मान में गौरक्षक उतरे मैदान में, खासदार काळेंना माफी मागावीच लागेल. गौरक्षक अमरनाथ जांगडे. गौरक्षक व्यंकटेश भगत, अमरनाथ जांग- जांगडे यांचा काळेंना इशारा. हिंदू विरोधात जिथे वक्तव्य केले तिथे जाऊन नाक घासून हिंदूची माफी मागा, अन्यथा आंदोलन तीव्र करू. जालन्याचे हिंदू विरोधी खासदार कल्याण काळे यांच्या विरोधात बजरंग दल, विश्व हिंदू परिषदेसह भाजप आणि हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या आहेत. खासदार काळेंनी आजपर्यंत निवेदन सम्राट म्हणून पदवी मिळवली असून विकास कामे करत नसल्यानं टीकेची धनी ठरले आहेत. दरम्यान हिंदूंच्या भावना दुखावून खासदार काळे पुन्हा हिंदू विरोधी खासदार म्हणून उदयास आले आहेत. चुकून निवडून आलेल्या कल्याण काळेंनी हिंदूच्या भावना दुखावल्यानं त्यांच्या पुतळ्याला जोडे मारो आंदोलन केलं. जिथं वादग्रस्त वक्तव्य केलं तिथे जाऊन हिंदूंची माफी मागा, अन्यथा जालन्यात काळे कसे येतात हे गौरक्षक बघून घेतील, असा इशारा काळे यांना देण्यात आला आहे. गौरक्षक व्यंकटेश भगत यांनी काळेंना हा इशारा दिला आहे. हिंदू विरोधात जिथे वक्तव्य केलं तिथे जाऊन नाक घासून हिंदूंची माफी मागा, अन्यथा आंदोलन तीव्र करू, असा इशारा गौरक्षक व्यंकटेश भगत यांनी काळे यांना दिला आहे. जालना लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे खासदार कल्याण काळे यांच्या विरोधात आज जालना शहरात हिंदुत्ववादी संघटनांनी तीव्र आंदोलन केलं आहे. हिंदूंच्या भावना दुखावल्याचा आरोप करत स्वातंत्र्यवीर सावरकर चौकात खासदार कल्याण काळे यांच्या पुतळ्याला जोडेमारो आंदोलन करून त्यांचा निषेध नोंदवण्यात आला. या प्रकरणातील मूळ विषय असा की यावर्षी गणपती उत्सवाच्या काळात गायीची कत्तल करत- करतानाचा एक अत्यंत आक्षेपार्ह व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या संवेदनशील घटनेबद्दल बोलताना खासदार काळे यांनी हा व्हि- हा व्हिडिओ जुना असल्याचं वक्तव्य करून गणेश उत्सवाच्या काळात मुद्दामहून हा व्हिडिओ व्हायरल का केला गेला असा सवाल उपस्थित केला होता. खासदार काळे यांच्या या वक्तव्यामुळे हिंदुत्ववादी संघटनामध्ये आणि हिंदू समाजात तीव्र संतापाची लाट उसळली. त्यांच्या वक्तव्यामुळे हिंदूंच्या भावना दुखावल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे. याच निषेधार्थ आज रविवारी हिंदुत्ववादी संघटनांनी एकत्र येत खासदार काळे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारले आणि त्यांच्या वक्तव्याचा कठोर शब्दात निषेध केला. यावेळी माध्यमांशी संवाद साधत असताना जालना जिल्हा गौरक्षक प्रमुख व्यंकटेश भगत म्हणाले की खासदार काळे यांनी पवित्र तपोभूमी येथे जाऊन माफी मागावी, नसता त्यांना जालन्यात फिरणे जड होईल, असा इशारा विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने देण्यात आला आहे. तर गौरक्षक अमर जांगडे म्हणाले की खासदाराने गायीच्या कत्तलीचा व्यवसाय आणि धंदा असल्याचं एक म्हणत एक प्रकारे गोहत्येचे समर्थन केल्याचा आरोप केला आहे.
और आपने क्या आंदोलन किए, किस बात का निषेध किया?
जय श्री राम, जय गौ माता. जालना के गलती से चुन के आए वाले खासदार कल्याण काळे, इन्होंने कुछ दिन पहले दीपावली के जो स्नेह कार्यक्रम में, स्नेह मिलन कार्यक्रम में जो ये हिंदू समाज, गौ माता, जैन समाज और पवित्र भूमि पे जो गलत शब्द वापरे हैं और झूठ फैलाया है और हिंदुओं की भावना को ठेस पहुंचाया है, उसके निषेध में यहाँ जोड़ो मारो आंदोलन, इनका पुतले पे चप्पल मारा गया है सकल हिंदू समाज की तरफ से. और
इसके आगे आपकी क्या रणनीति रहनी?
अभी तो सिर्फ पुतले पे चप्पल मारी है. आने वाले समय में जहां उन्होंने बयान दिया था वहां जाकर अगर वो माफी नहीं मांगते तो आने वाले समय में जालना में वो कैसे आते, ये सभी गौरक्षक भाई सकल हिंदू समाज बता देंगे कि वो जालने में कैसे आते, उसका जवाब उनको मिल जाएगा.
क्या नाम आपका?
मेरा नाम व्यंकटेश धनुलाजी भगत, जिला गौरक्षा प्रमुख, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद.
नमस्कार, जय श्री राम. मैं सकल हिंदू समाज का एक छोटा सा घटक होने के नाते सकल हिंदू समाज की तरफ से ये कहना चाहता हूँ, गलती से जो सांसद नहीं खानसद है, जो खानसद बनकर गौ माता की हत्या का समर्थन करते हैं और गौ हत्या के जो हत्या है उसको व्यवसाय कहकर, उद्योग धंधे कहकर उसका समर्थन करते हैं और पवित्र पावन भूमि तपोभूमि पर खड़े होकर उनकी जो हिम्मत हुई, सकल हिंदू समाज उसका विरोध करता है, निषेध करता है और गलती से चुनकर आए हुए इस खासदार को ये सबक देना चाहता है कि सकल हिंदू समाज गौरक्षा के, गौ माता के सम्मान में उतरे उतरे पूरी शक्ति से मैदान में. अगर उनको अपने नाक घसकर तपोभूमि में जाकर क्षमा नहीं मांगी तो इस विरोध को, इस आंदोलन को और अधिक तीव्र गति से फैलाया जाएगा और जन जन तक इसका परिणाम दिखेगा और आने वाले समय में उन्हें अपने राजनीतिक भविष्य के खतरे में दिखेगा. इतना मैं कहना चाहता हूँ. जय श्री राम. अमरनाथ गंगाराम जांगड़े.